नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या पंचवीसाव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये जसं आपण अंदाज बांधलेला होता की या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये मार्केट साधारणपणे पंचवीस हजार या पंचवीस हजार दोनशे या पर्टिक्युलर लेवलला हर्डल घेऊ शकतं. तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसामध्ये आपण पाहिलेलं आहे की साधारणपणे पंचवीस दोनशेच्या आसपासच मार्केटने एक हर्डल घेतलेला होता आणि पर्टिक्युलरली गुरुवारी या ठिकाणी आपलं एक डाऊनसाईड मोमेंटम एक्सपिरियन्स झालेला आहे. आजच्या दिवशी या ठिकाणी काही इंटरनॅशनल न्यू न्यूजमुळं, पर्टिक्युलरली इराण आणि इस्रायलमध्ये सुरू झालेल्या वॉरमुळं या ठिकाणी आपल्याला ओव्हरऑलच जगभरातील स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला पडझड दिसते. तर आजच्या दिवशी nifty मध्ये गॅपडाऊन ओपनिंग आपण पाहिलेलं आहे आणि हा जो ओपनिंग होता तो साधारणपणे चोवीस हजार चारशे त्र्याहत्तरच्या दरम्यान होता. म्हणजे आपण जो अंदाज बांधत होतो की चोवीस पाचशे हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया आहे, तर त्याच सपोर्ट एरियाला पुन्हा एकदा nifty ने टेस्ट केलेला आहे. आता या पर्टिक्युलर विकेंडमध्ये आपल्याला हे पाहायचं आहे की ही जी काही सध्या वॉरची सिच्युएशन क्रिएट झालेली आहे ही सिच्युएशन किती एस्कलेट होतीये. समजा या ठिकाणी काही आणखी काही गंभीर काही घटनाक्रम जर का आपल्याला दिसून आला तर सोमवारच्याही सत्रामध्ये आपल्याला ही पडझड कंटिन्यू होताना दिसू शकते. अदरवाईज आपल्याला या ठिकाणी ही जी रेंज आहे साधारणपणे चोवीस हजार पाचशे पासून ते पंचवीस दोनशे ही रेंज फार इम्पॉर्टंट आहे आणि याच रेंजमध्ये राहण्याचा nifty प्रयत्न करेल. पण समजा दुर्दैवाने काही न्यूजमुळं चोवीस हजार चारशे त्र्याहत्तरचा जो आजच्या दिवसाचा लो आहे तो जर का खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाला तर आपल्याला या ठिकाणी चोवीस हजार आणि तेवीस हजार नऊशेपर्यंत nifty येताना दिसू शकतो. आता या ठिकाणी जर का तुम्ही डेली चार्टवरती नीट ऑब्झर्व केलं तर या ठिकाणी मी एक रिट्रेसमेंट ड्रॉ केलेली आहे या पर्टिक्युलर पॉईंटपासून, जो की या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये लो बनलेला होता त्या पॉईंटपासून आतापर्यंत एक रिट्रेसमेंट जर का ड्रॉ केली तर अडतीस टक्क्याची जी लेवल आहे ती साधारणपणे तेवीस हजार नऊशेच्या दरम्यान येते. तर हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट असणार आहे nifty साठी. त्यामुळे पुढच्या काळामध्ये पर्टिक्युलर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला या पर्टिक्युलर आजच्या दिवसाच्या लोला बघणं गरजेचं आहे. त्याच्याखाली आपल्याला नक्कीच या ठिकाणी चोवीस हजार आणि तेवीस नऊशेच्या लेवल्स पाहायला मिळू शकतात, ही जास्त प्रोबेबिलिटी मला वाटते. आणि समजा ही काही वॉरची सिच्युएशन एक्सकेलेट झाली नाही तर या ठिकाणी साधारणपणे चोवीस पाचशेपासून ते पंचवीस हजार दोनशे या रेंजमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये nifty राहू शकतो. तर हा ओव्हरऑल nifty च्या केसमधला हा सिनारिओ होता. आता या ठिकाणी समजा आपण बँक nifty जर का चार्ट बघितला तर बँक nifty मध्ये काय झालं आहे, प्रामुख्याने जर का आपण याला नीट ऑब्झर्व केलं तर या ठिकाणी कस्टमाइज्ड आर एस आयवरती जर का आपण नीट बघाल तर क्लिअर कट या ठिकाणी डायव्हर्जन्स देखील क्रिएट झालेला होता. आणि सोमवारच्या सत्रामध्ये एक हाय केल्यानंतर कंटिन्युअसली या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग मार्केटमध्ये आलेलं आहे आणि गुरुवारी आणि आजच्या दिवशी शुक्रवारी या ठिकाणी जे काही ओव्हरऑल मार्केटमधली जे काही पडझड होती किंवा जे काही सेंटिमेंट होते ते बँक nifty मध्ये देखील या ठिकाणी आपण रिफ्लेक्ट होताना बघितलेले आहेत. परंतु ओव्हरऑल जर का आपण सिच्युएशनचा विचार केला तर बँकिंग काउंटरनी मागच्या बऱ्याच दिवसांपासून nifty ला आउट परफॉर्म केलेला आहे. त्यामुळे आता या ठिकाणी जर का आपण सेम रिट्रेसमेंटचं टेक्निक या ठिकाणी जर का यूज केलं तर साधारणपणे अडतीस टक्क्याची जी लेवल आहे ही या ठिकाणी मला दिसते त्रेपन्न हजार पाचशेच्या दरम्यान दिसते. त्यामुळे हे जे काही प्रिव्हियस टॉप या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत तर त्याच पॉईंटला इथे परत एकदा रिटेस्ट करण्यासाठी बँक nifty येऊ शकतो जर का nifty मध्ये ओव्हरऑल आपण या ठिकाणी डाऊनसाईड मोमेंटम पुढच्या आठवड्यामध्ये एक्सपिरियन्स केला तर. त्यामुळे हा एक ओव्हरऑल सिच्युएशन आहे. पर्टिक्युलरली या ठिकाणी इंडेक्समध्ये मी कुठला स्पेसिफिक या ठिकाणी माझा व्ह्यू शेअर करणार नाही आहे, परंतु nifty मध्ये चोवीस हजार चारशे त्र्याहत्तर हा जो काही लो आहे हा एक इम्पॉर्टंट लो आहे, हे या ठिकाणी आपल्याला समजण्यासारखं आहे. आता या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी असे काही काउंटर्स तुम्हाला सांगणार आहे ज्या काउंटर्समध्ये बोथ साईड मोमेंटम पॉसिबल आहे, जिथे जर का आपण नीट प्रॉपरली प्राइस ॲक्शनच्या बेसिसवरती नीट ऑब्झर्व कराल तर तुम्हाला या ठिकाणी ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन्स देखील मिळू शकतात. त्यातल्या त्यात या ठिकाणी ब्रेकडाऊनची सर्वात जास्त प्रोबेबिलिटी वाटते. पर्टिक्युलर आपण मोमेंटम इंडिकेटर जर का बघितला, आता या ठिकाणी मी जो चार्ट ओपन केला आहे हा आर ई सी लिमिटेड या पर्टिक्युलर काउंटरचा चार्ट मी ओपन केलेला आहे. तर इथे जर का आपण नीट ऑब्झर्व कराल तर या ठिकाणी एक ट्रायंगल फॉर्मेशन आपल्याला डेली चार्टवरती दिसते आणि या ट्रायंगल फॉर्मेशनच्या लोअर एंडला सध्या हा आर ई सी लिमिटेड आपल्याला ट्रेड होताना दिसतोय. या पर्टिक्युलर आर ई सी लिमिटेडला जर आपण थोडंसं जर का लॉंगर ड्युरेशनने जर का नीट ऑब्झर्व केलं म्हणजे साधारणपणे ही जी काही त्याच्यामध्ये मॅसिव्ह बुल रॅली आली होती दोन हजार बावीसपासूनची, आपण त्या पॉईंटपासून जर का या ठिकाणी रिट्रेसमेंट जर का ड्रॉ केली तर या ठिकाणी आपल्याला एक लक्षात येईल की साधारणपणे तीनशे रुपयापर्यंत या पर्टिक्युलर आर ई सीमध्ये एक करेक्शन येऊ शकते. ही देखील एक प्रोबॅबिलिटी या ठिकाणी नाकारता येत नाहीये. जर का आपण हे पर्टिक्युलर प्रॉपर दोन हजार बावीसच्या लोपासून ते रिसेंट लाईफ टाईम हायपर्यंत जर का आपण एक रिट्रेसमेंट ड्रॉ केली तर साधारणपणे जी सिक्स्टी वन पर्सेंटची जी लेवल आहे ती या ठिकाणी तीनशे रुपयाच्या आसपास येते. त्यामुळं या ठिकाणी समजा या ट्रेंड लाईनला किंवा ट्रायंगलला जर का खालच्या साईडला तर छेद मिळाला आर ई सीमध्ये तर आपण या ठिकाणी तीनशे रुपयापर्यंतच्या लेवल्स या ठिकाणी एक्सपिरियन्स करू शकतो पुढच्या काळामध्ये. त्यामुळं या पर्टिक्युलर काउंटरकडे आपण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. समजा या ठिकाणी ब्रेकडाऊन जर काही असेल आपण या ठिकाणी पोझिशनल शॉर्ट देखील जाऊ शकता आणि साधारणपणे जेव्हा किंवा या ठिकाणी या पर्टिक्युलर रिट्रेसमेंटला किंवा सपोर्ट एरियामध्ये हा पर्टिक्युलर काउंटर येईल तेव्हा आपण या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातनं किंवा आपण एक लमसम गुंतवणूक करण्यासाठी पण या ठिकाणी विचार करू शकता. परंतु हा एक सेटअप जर का बघितलं तर सध्या आपल्याला इमिजिएटली जर का बघितलं तर एक नेगेटिव्ह सेंटिमेंट सध्या होताना दिसत आहेत. पर्टिक्युलरली आर ई सीमध्ये या ठिकाणी मला डाऊन फ्लॅग या ठिकाणी फॉर्मेशन क्लिअर कट दिसतंय. त्यानंतर पुढचा एक काउंटर आहे ज्याचं नाव आहे फिनिक्स मिल्स. आता फिनिक्स मिल्समध्ये देखील या ठिकाणी जर का बघाल तर एक प्रॉपर या ठिकाणी एक ट्रायंग्युलर फॉर्मेशन या ठिकाणी दिसतंय आणि यामध्ये देखील बोथ साईड पॉसिबिलिटीज आहेत. ट्रायंगलला कुठल्याही साईडला ब्रेकआउट येऊ शकतो, तर दोन्ही साईड या ठिकाणी सध्या लांब आहेत, दूर आहेत, परंतु हा आपल्या वॉचलिस्टमध्ये काउंटर असणं गरजेचं आहे. हा एक सेटअप छान बनलेला आहे आणि प्रोबॅबिलिटी आहे साधारणपणे या अप्पर रेंजला साधारणपणे सतराशे रुपयाच्या वरती जर का ब्रेकआउट आला तर छान आपल्याला अपसाईड मोमेंटम येताना दिसू शकतो. पण त्यासाठी ओव्हरऑल मार्केटमध्ये पॉझिटिव्ह सेंटिमेंट असणं हे गरजेचं आहे. आणि समजा या ठिकाणी दुर्दैवाने समजा डाऊन साईडला जरी या ठिकाणी ब्रेकडाऊन जरी आला तरी देखील आपल्याला या ठिकाणी डाऊन साईडला मूव्ह मिळू शकते. तर फिनिक्स लिमिटेड या पर्टिक्युलर चार्टचा देखील सर्वांनी जरूर अभ्यास करावा. त्यासोबत आता या ठिकाणी आपण एम जी एल बघूया. तर एम जी एलमध्ये जर का नीट बघाल तर एम जी एलमध्ये एक ओव्हरऑल या ठिकाणी एक ट्रायंगल फॉर्मेशन दिसते आणि या ठिकाणी कन्व्हिक्शनचा अपसाईडचा ब्रेकआउट होता साधारणपणे चौदाशे पस्तीसच्या आसपासचा, परंतु तो या ठिकाणी ब्रेकआउट नाही आला. जे काही ओव्हरऑल निगेटिव्ह सिच्युएशन आली किंवा ग्लोबल न्यूज ज्या काही निगेटिव्ह आलेल्या आहेत तर त्यामुळं याही काउंटरवरती आपल्याला निगेटिव्ह परिणाम किंवा निगेटिव्ह मूव्ह येताना दिसलेली आहे. तर आता पुढच्या काळामध्ये आपल्याला बघायचं आहे की या पर्टिक्युलर काउंटरला कुठल्या साईडला ब्रेकआउट मिळेल किंवा ब्रेकडाऊन मिळेल. तर ज्या साईडला ब्रेक होईल ही साईड ट्रायंगल कुठल्या साईडला ब्रेक होईल त्या ठिकाणी आपण बाईंगचा किंवा सेलिंगचा देखील या ठिकाणी विचार करू शकता. आणि साधारणपणे सध्या हे एम जी एल काउंटर जे आहे हे फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये ट्रेड होते. ऑगस्ट सिरीजपासून एम जी एल फ्युचर आणि ऑप्शन्समधनं या ठिकाणी बाहेर पडणार आहे. त्यामुळे साधारणपणे अजून एक ते दीड महिना आपल्याकडे आहे. समजा डाऊनसाईडला जर या ठिकाणी आपल्याला मूव आला तरी देखील आपण या ठिकाणी पर्टिक्युलर ऑप्शन्समध्ये आपण ट्रेड प्लॅन करू शकता. तर या देखील काउंटरचा सर्वांनी जरूर अभ्यास करावा. त्यासोबत या ठिकाणी अजून एक इंटरेस्टिंग आहे ते म्हणजे एल टी एफ. आता एल टी एफबद्दल मी मागच्या पण आमच्या काही व्हिडिओजमध्ये सांगितलेलं होतं. तर एल टी एफमध्ये अतिशय इंटरेस्टिंग असं एक सेटअप बनलेलं आहे. जर का आपण नीट याला ऑब्झर्व कराल तर एक प्रॉपर या ठिकाणी तुम्हाला इन्व्हर्स हेड अँड शोल्डर तुम्हाला दिसेल. या पर्टिक्युलर इन्व्हर्स हेड अँड शोल्डरला सध्या रिटेस्ट करण्यासाठी हा पर्टिक्युलर काउंटर खाली आलेला आहे आणि आमच्या या कस्टमाइज्ड आर एस आयमध्ये या ठिकाणी पुलबॅक्स या ठिकाणी आपल्याला डेव्हलप झालेले दिसत आहेत. त्यामुळं या पर्टिक्युलर कॅन्डलच्या हायच्या वर दिवशी म्हणजे आजच्या हायच्या वरती मी साधारणपणे वन एटी सेवनच्या वरती जर का एल टी एफ आला तर याच आजच्या लोच्या स्टॉप लॉसने मी साधारणपणे एकशे ऐंशी रुपयाच्या स्टॉप लॉसने या एल टी एफमध्ये आपण बाईंगचा देखील विचार करू शकता. एक छान असा बुलिश मोमेंटम आपण मागच्या एक ते दोन आठवड्यामध्ये एक्सपिरियन्स केलेला आहे. तर हा पर्टिक्युलर मोमेंटम इथं कंटिन्यू देखील होऊ शकतो जर का एक मार्केटने थोडंसं याला सपोर्ट दिला तर. वन एटी सेवनच्या आसपासची एंट्री आणि वन एटीचा या ठिकाणी स्टॉप लॉस या ठिकाणी येतोय. आणि या या पर्टिक्युलर काउंटरमध्ये जे मिडटर्मचं जे मला टार्गेट एक्सपेक्टेड आहे ते साधारणपणे दोनशे पन्नास रुपयापर्यंतचं मिडटर्ममध्ये टार्गेट एक्सपेक्टेड आहे. तर याचा देखील सर्वांनी जरूर अभ्यास करावा. तर मित्रांनो, आशा करतो या शॉर्ट ॲनालिसिस व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रॉपर तुम्हाला काही गोष्टींचा माहिती दिली असेल, काही सेटअप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेले असतील. जर का ही ओव्हरऑल माहिती, हे सर्व ॲनालिसिस तुम्हाला जर का आवडलं असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.